हॉटेल मॅनेजमेंटमध्ये एक अद्ययावत दालन असं हे या ठिकाणी आहे सावंतवाडीमध्ये, तर काय आपलं पहिली प्रतिक्रिया असेल याबद्दल?
सर्वप्रथम अ, माई इन्स्टिट्यूटला अ, खूप खूप शुभेच्छा, कारण की अ, कोकणामध्ये सिंधुदुर्गात आणि ते पण सावंतवाडीत जर I H M C affiliated institute होत असेल तर त्याचा आनंद खरं तर सर्वांनाच झाला पाहिजे आणि त्यामुळे खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. अ, मी असं सांगू इच्छितो की अ, हॉटेल मॅनेजमेंट रिलेटेड जे कोर्सेस आहेत आणि जनरली काय होतं की नॅशनल काउन्सिलशी अफिलिएटेड जे कॉलेज आहे त्याला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे ही इन्स्टिट्यूट इथे येणं हे खरं तर खूपच महत्त्वाचं आहे. आणि जे आपले विद्यार्थी आहेत, जे लोकल आहेत, पुढच्या वर्षी बाहेरूनही इथे येतील, तर त्या सर्वांनी ह्या फॅसिलिटीचा पुरेपूर लाभ घ्यावा अशीच अपेक्षा आहे.
सर, ग्रँड हयातसारख्या मोठ्या हॉटेलमध्ये आपण एम डी आहात आणि मग काय विद्यार्थ्यांना एक सल्ला असेल आपला की त्या मोठ्या हॉटेलमध्ये जर आपल्याला पुढील काळात जॉबसाठी वगैरे जायचं असेल तर कशाप्रकारे त्यांची वाटचाल व्हायला पाहिजे?
खरं तर मोठ्या हॉटेलमध्ये काय असतं ना की एक अ, दृष्टिकोन जो असतो आपला, त्याला आपण ॲटिट्यूड असं म्हणतो, तो सर्वात महत्त्वाचा आहे. आणि दुसरं म्हणजे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये येण्यासाठी आपल्याला थोडी मेहनत ही करणं खूप गरजेचं आहे. अ, इन्स्टिट्यूटमध्ये काय होतं की जेव्हा आपण इन्स्टिट्यूटमध्ये शिकतो त्यावेळेला आपल्याला नॉलेज, स्किल्स, जे ज्ञान आहे ते फॅकल्टीजकडून आपल्याला मिळतं. पण केव्हा जर आपल्याला पुढे जायचं असेल तर आपली स्वतःची मेहनतही गरजेची असते. आणि आम्ही जेव्हा सिलेक्ट करतो स्टुडंट्सना तेव्हा आम्ही हेच बघतो की बाबा ह्याचा दृष्टिकोन आणि ॲटिट्यूड कसा आहे, अ, व्यवस्थित हा माणूस प्रेझेंटेबल आहे का, आणि त्याच्यानंतर आमच्याकडे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्यावरती आम्ही त्यांना ट्रेन करतो. ऑफकोर्स इन जेव्हा कॉलेजमध्ये ते येतील तेव्हा त्यांना बेसिक एक ट्रेनिंग मिळतं, हॉटेलमध्ये येऊन त्यांना एक ॲडव्हान्स लेवलचं ट्रेनिंग मिळतं. तर आम्ही एवढंच अ, बघतो एखाद्या चांगल्या कॅन्डिडेटमध्ये की ह्या माणसाची खरंच ती इच्छा आहे का हॉटेलमध्ये काम करण्याची. जर इच्छा असेल आणि मेहनतीची तयारी असेल तर तो नक्कीच अ, पुढे जाऊ शकतो आणि आम्ही त्याला नक्कीच सिलेक्ट करतो.
निश्चित सर, माही इन्स्टिट्यूटचा आपण आता संपूर्ण कॅम्पस बघितला किंवा त्याच्याबद्दल माहिती घेतलेली आहे. काय सांगाल की निश्चितच असे विद्यार्थी घडवण्यामध्ये हे पुढील काळात घडतील का या ठिकाणी?
हो, म्हणजे अ, खूपच इम्प्रेस झालो मी अ, जो कॅम्पस बघून आणि अ, ज्या काही फॅसिलिटीज आहेत. आता सध्या मी जस्ट गेस्ट रूम बघितली, त्यानंतर ट्रेनिंग रेस्टॉरंट बघितलं, जो बेसिक किचन आहे तो बघितला, तर अ, खूपच चांगली फॅसिलिटी आहे. आणि अ, पहिलं तर खरं तर आम्हाला वाटलं नव्हतं की अशी फॅसिलिटी असेल इथे, पण congratulations to promoters of this institute and खूपच चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की स्टुडंट्सनी जरूर त्याचा फायदा घ्यावा या अद्ययावत इन्फ्रास्ट्रक्चरचा, असंच मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.